महाशिवरात्री आणि शुक्रप्रदोष व्रताचा योगायोग आहे, त्यामुळे हे व्रत सौभाग्य आणि सुख समृद्धी देईल. हे व्रत केल्याने जीवनात कोणत्याही प्रकारची कमतरता भासत नाही. या दिवशी व्रत केल्यास महाशिवरात्री आणि शुक्रप्रदोष व्रताचे लाभ एकाच वेळी मिळतील. असे मानले जाते की प्रदोष काळात भगवान शिव वैयक्तिकरित्या शिवलिंगात प्रगट होतात, म्हणून ह्यावेळी शिवाची पूजा केल्यास उत्तम परिणाम प्राप्त होतात. शुक्र प्रदोष व्रत केल्याने शत्रूचा नाश होतो आणि महादेवांचा आशीर्वाद सदैव राहतो. मातीचे भांडे पाणी किंवा दुधाने भरून त्यावर बेलपत्र, आक, धतुरा, फुले, तांदूळ इत्यादी टाकून ते शिवलिंगाला अर्पण करावे. जवळपास शिवमंदिर नसेल तर घरी मातीचे शिवलिंग बनवून पूजा करावी. ह्या दिवशी शिवपुराणाचे पठण करावे आणि महामृत्युंजय मंत्र किंवा मग शिवाच्या पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करावा. याशिवाय महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रीच्या वेळी जागरणाची परंपरा आहे. शास्त्रीय विधीनुसार शिवरात्रीची पूजा निश्चित काल दरम्यान करणे उत्तम. मात्र रात्रीच्या चारही तासामध्ये भाविक त्यांच्या सोयीनुसार ही पूजा करू शकतात. हे दोन्ही व्रत भोलेनाथ शिवशंकरांसाठी ठेवले जातात. प्रदोष व्रताची पूजा प्रदोष कालात म्हणजेच संध्याकाळी केली जाते. प्रदोष व्रताच्या पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून एक ते आठ वाजून चाळीस पर्यंत असेल. ह्या दिवशी ह्या दोन व्रतासह आणि मंगळवारी पडणाऱ्या तुम्ही भोलेनाथांसह हनुमानाची पूजा करू शकता. हनुमानाची पूजा केल्याने नकारात्मक शक्ती दूर होतील आणि तुमचे वाईट कर्म देखील यशस्वी होतील. हे दोन्ही व्रत एकत्र केल्याने भोलेनाथांचे भक्त त्यांचा विशेष आशीर्वाद घेतात. ह्या वर्षी ह्या अद्भुत योगायोगाचे व्रत करा. विशेष पूजा केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. ह्या दिवशी स्वच्छ कपडे घालावे. भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी. दिवसभर उपवास ठेवावा. संध्याकाळी पुन्हा स्नान करा. भगवान शिव आणि माता पार्वतीची आरती करा.
रात्री जागरण करावे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून पारणं करावे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.